ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. समृद्धीमुळे पेरू बागेचे पंचेचाळीस लाखांचे नुकसान, भरपाई देण्यास टाळाटाळ, बाधित शेतकरी काशीनाथ शिंदे यांचा दहा एप्रिलला आत्मदहनाचा इशारा. समृद्धी महामार्गाच्या कामामुळे एक हेक्टरमधील पेरू बागेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी वारंवार प्रयत्न करूनही समृद्धी महामार्गाचे अधिकारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. भरपाई न देता फसवणूक करून अन्याय करीत आहेत. त्यामुळे इगतपुरी तालुक्यातील भरवीर खुर्द येथील पीडित शेतकरी काशीनाथ वाळू शिंदे यांनी आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिलाय. न्याय न मिळाल्यास बुधवारी दहा एप्रिलला सकाळी अकरा वाजता समृद्धी महामार्ग टोल नाका येथे आत्मदहन करणार आहे. याबाबत नाशिकचे जिल्हाधिकारी, तहसीलदार, इगतपुरी पोलीस ठाणे Ghoti, M S R D C, G Y P R company, ग्रामपंचायत भरवीर खुर्द आदींना पत्रकाची प्रत पाठवण्यात आली आहे. अभियंता विजयकुमार कोळी, एस के धोंडगे मोहिते, तहसीलदार इगतपुरी यांना आत्मदहनाचा जबाबदार धरावे असे पीडित शेतकरी काशीनाथ वाळू शिंदे यांनी सांगितले. समृद्धी महामार्ग कामासाठी माती भरावयाचे काम दोन हजार वीस ते दोन हजार बावीस असे तीन वर्ष सुरू होते. अखंड वाहतूक सुरू असल्यामुळे करणाऱ्या धुळीचे साम्राज्य निर्माण झाले. या धुळीच्या लोटाने भरवीर खुर्द येथील पीडित शेतकरी काशीनाथ वाळू शिंदे यांच्याशी पेरूबागेचे मोठे नुकसान झाले आहे. चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा त्यांचा अंदाज आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी काशीनाथ शिंदे यांनी समृद्धी महामार्ग अधिकाऱ्यांकडे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी गेली चार वर्ष वारंवार पाठपुरवठा केला. मात्र अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ आणि उडवाउडवीची उत्तरे मिळाली असे त्यांनी नमूद केले आहे. समृद्धीचे अधिकारी नुकसान भरपाई न देता फसवणूक करीत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या प्रकरणी इगतपुरीचे तहसीलदार, तलाठी, कृषी अधिकारी यांनी पंचनामाही केला आहे. घरातील मौल्यवान दागिने गहाण ठेवून त्यांनी युनियन बँकेकडून कर्ज घेऊन या पेरूबागेची लागवड केली होती. अनेक प्रयत्न करून नुकसान भरपाई मिळत नसल्यामुळे अखेर पीडित शेतकरी काशीनाथ वाळू शिंदे यांनी आत्मदहन करून जीवन संपविणार असल्याचे सांगितले. नुकसान भरपाई मिळाली नसल्याने मानसिक, आर्थिक, शारीरिक स्थिती बिघडल्याने माझे जीवन तुमच्या समृद्धी महामार्ग टोल नाका महामार्गाच्या स्वाधीन करीत असल्याचे त्यांनी सांगितले. गर्जना न्यूज प्रतिनिधी लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.
बोला, जे बोलायचं ते बोला.
हा, मी भरवीर गावचा शेतकरी काशीनाथ वाळू शिंदे. माझा पेरूचा बाग एक हेक्टरमध्ये आहे. समृद्धी महामार्गाचं काम चालू असताना इथे तीस फूट भराव्याचं उंचीचं काम चालू होतं. दोन हजार वीस दोन हजार बा एकवीस दोन हजार बावीस असे तीन वर्षे सलग काम चालू असताना माझ्या पेरूच्या बागेवर धूळ बसल्यामुळं पेरूच्या बागेचे पूर्ण चाळीस ते पंचेचाळीस लाखाचं नुकसान झालेले आहे. मी सगळ्या अधिकाऱ्यांकडे जाऊन कागदपत्र तयार करून इकडून तिकडून मला यांनी खूप चक्रा मारायला लावल्यात, पण अद्यापपर्यंत अजून कुठलीही भरपाईचं काही त्यांनी हे केलेलं नाही आहे. फक्त उ उडवाउडीचे उत्तरं यांचे येत आहेत. तर शेवटी माझा नाविलाज झालेला आहे. आता मी असं ठरवलेलं आहे का इथं समृद्धी महामार्गावर टोल नाक्याजवळ येत्या दहा तारखेला मी माझ्या आत्महत्येचं दहन तिथं करणार आहे. शेवटचा पर्याय हा माझ्यावाला, आणि याला अधिकारी फक्त हेच अधिकारी राहतील रस्ते विभागाचे, कोळी साहेब, धोंडगे साहेब व मोहिते साहेब, भांबरे साहेब, तहसीलदार साहेब हेच त्याला जबाबदार राहणार असं मी शाश्वतीनं बोलत आहे. आता याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आणि काय नाही ते तुम्ही ठरवा.